नवरात्रीच्या अष्टमीला वाजो भक्तीचा गजर, आईच्या नावाने होवो मंगल प्रत्येक घर. अष्टमीची सकाळ उजळली भक्तीच्या प्रकाशात, आई तुझ्या आशीर्वादाने जीवन रंगो आनंदात. तुझ्या चरणी ठेवून आशा आई जगदंबे अंबाबाई, अष्टमीच्या या व्रती कृपा तुझीच कधीच न सरो आई. हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान मस्त आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हा दिवस आहे तो नवरात्रीचा अष्टमीचा दिवस आहे. अष्टमी आहे त्यामुळे मी आज होम करणार आहे आणि कन्यापूजनसुद्धा करणार आहे. तर सगळं काही व्हिडिओ मी शेअर करणार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
आई अंबे माते की जय. दुर्गे दुर्घट भारी तुझे संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय जय अंबे माते की
संपूर्ण देवी आईची आरती घेतली आणि व्हिडिओमध्ये जास्त आरती मोठी आहे म्हणून दाखवता नाही आली आणि व्हिडिओ मोठा पण होईल आणि बाहेर आवाज काम चालू होतं ना, खूप आवाज येत होता त्याच्यामुळे. आणि आता माझी छान आरती झाली आहे. देवी आईची तर नऊ दिवस आपली सकाळ संध्याकाळ आरती होतच असते.
नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आहे रंग गुलाबी आणि मी साडी गुलाबी घातली. हे बघा, आर्यने सुद्धा गुलाबी पिंक ड्रेस घातलाय, छान सिंपल सोबर छान दिसते. तर आज आपल्याकडे मेन म्हणजे आज होम होणार आहे, होम हवन करणार आहे. साधा सिंपल छोटासाच होम करणार आहे. आपल्या परीने आपण ह्या दिवशी अष्टमी नवमीला आपण होम करत असतो. घरच्या घरी छोटासा होम हवन केला ना खूप चांगलं असतं. तर तसंच आज मी होम करणार आहे आणि मेन म्हणजे कन्यापूजन सुद्धा आज करणार आहे. अष्टमीला नवमीला कन्यापूजन सुद्धा करू शकता.
सगळेजण करत असालच. घरच्या घरी हा हवन केला ना तर खूप चांगलं असतं. आणि सगळी काही मी माहिती थोडक्यात मी सांगणार आहे. तर सगळं काही आता होम हवनची तयारी झाली आहे. तुम्हाला सगळं काही साहित्य काय काय घ्यायचं आहे तर सगळी तयारी आधीच करून घेतली. तर चला व्हिडिओवर कंटिन्यू राहा. चला आपण पुन्हा नंतर भेटूया.
तर होम हवनसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मी आधी सांगते. तर इथे बघू शकता तुम्ही, मी समिधा घेतल्यात. त्याच्यानंतर इथे मी गौऱ्या घेतल्यात, सुकलेली गौरी भेटते शेणाची, ते घेतल्यात. त्याच्यानंतर इथे भीमसेन कापूर किंवा आपला साधा कापूर असतो तोही चालेल. त्याच्यानंतर इथे माती घेतलेली आहे, होम हवनचं जे पावडर असते सामग्री ती घेतली आहे, खीर घेतली आहे तांदळाची आणि तूप घेतले. ह्या प्लेटमध्ये मी इथे काळे तीळ घेतलेत, काळे मूग घेतलेत, गहू घेतलेत, तांदूळ घेतले आणि साखर घेतली. साखरेऐवजी तुम्ही गूळसुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर हळदी कुंकू लागेल. दिवा प्रज्वलित करून घेण्यासाठी दिवा घेतला आहे मी तेल टाकून. आणि इथे होम हवनचं भांडं आहे आणि इथे गोमूत्र घेतलं आहे. म्हणजे सगळं साहित्य घेण्याच्या आधी आपल्याला गोमूत्राने शिंपडून घ्यायचं आहे साहित्यावर आणि मगच आपण पूजा करायची. तर ही सर्व तयारी करून आपण ठेवायची आहे. आणि त्यानंतर मी पाट घेतला आहे. पाटावर कुठला तरी स्टँड घ्या. त्याच्यानंतर आपण जेव्हा होम पेटवतो ना तर मग ते काळजी घेतली पाहिजे, त्याच्यामुळे स्टँड घेऊन त्याच्यावर होम पात्र ठेवायचं. त्यानंतर आता मी जे तुम्हाला स-, साहित्य दाखवलं ना होमचं, हे सगळं साहित्य आता मी होमच्या इथे घेऊन जाते, म्हणजे बसते, म्हणजे आपल्याला सतत उठायची गरज लागणार नाही. त्यामुळे हे सगळं साहित्य आधीच तयारी करून ठेवा. आणि हे धान्य आहेत ना, हे आपल्याला तूप थोडंसं टाकून मिक्स करायचं आहे. तर आता पूजेला आपण सुरुवात करूया. तर हे साहित्य आपण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही मधसुद्धा टाकू शकता किंवा तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता, हे मखाणे टाकू शकता. तर असं हे आपण धान्य आहे ना, त्याच्यात थोडंसं तूप टाकून हे सगळं धान्य मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला होम जेव्हा पेटवणार आहोत तेव्हा आपण स्वाहा असं बोलत हे आपल्याला स्वाहा करायचं आहे. हे पदार्थ घेतल्यामुळे आपल्या घरामध्ये भरभराट येते, देवीचा सतत वास राहतो आणि आपल्या देवी आईसाठी हे सगळं करायचं आहे. तर आपण हे सगळं मिक्स करून बाजूला ठेवून देऊया आणि होम पेटून घेऊया. होम हवन करताना तुम्हाला होमाचं भांडं नसेल ना भेटलं तरीसुद्धा चालेल, तुम्ही एखादा तवा घ्या किंवा तामण घ्या, त्याच्यामध्ये सुद्धा होम हवन छोटासा करू शकतो. तर घरच्या घरी होम हवन, अ, आपण करण्यासाठी आता पाटावर बघा मी छान लाल कपडा ठेवला आहे, त्याच्यावर स्टँड ठेवला आहे आणि होम पात्र ठेवलं आहे. होम पात्र ठेवल्यानंतर आता होम पात्रामध्ये आपण माती ठेवली आहे, माती थोडीशी टाकायची आणि त्याच्यानंतर आपल्याला हे होम हवनची जी सामग्री भेटते ना ती आयुर्वेदिक असतं आणि सगळं काही साहित्य त्याच्यामध्ये असतं. तर तुम्ही बघू शकता. आणि हे आपल्या, अ, खूप स-, हवामध्ये शुद्धीकरणासाठी किंवा किटाणू हे सगळं शुद्धीकरणासाठी सुद्धा हे चांगलं आहे. आणि होम हवनची ह्याच्यामध्ये सामग्री म्हणजे सगळं साहित्य असतं, ती पावडर आपण घेणार आहोत.
आणि हीच पावडर आपण त्या धान्यामध्ये पण मिक्स केली आहे. तर ही पावडर सगळं साहित्य आपण पूजेचं साहित्य भेटतं ना तिथून आणायचं आणि तिथे सगळं सांगितलं ना तर सगळं होम हवनचं आपल्याला देतात ते. तर आता त्या त्याच्यामध्ये होम हवनची पावडर टाकली आणि त्यानंतर शेणाच्या गौऱ्या आपण तर ते गौऱ्या ते तुकडे थोडे करून टाकायचे. तर थोडे थोडे तुकडे करून टाकायचे, कारण छोटासा होम घेतलेला आहे मी, होम पात्र छोटंसं आहे त्याच्यामुळे थोडं थोडं साहित्य घेते. मोठं होमपात्र असेल तर तुम्ही थोडं जास्त घ्या. तर इथे मी गौरी आहे ना त्याच्यात तुकडे असे करून घेतलेत शेणाच्या गौऱ्याच्या आणि त्याच्यावर मग आपल्याला समिधा ठेवायच्या आहेत. समिधा म्हणजे खूप मोठ्या मोठ्या होत्या, तर त्याचे मी असे तुकडे केलेत आणि असे सर्वीकडे पसरून ठेवायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपण कापूर घ्यायचा आहे. कापूर किंवा तुम्ही भीमसेन कापूर घेतला तर खूप अतिउत्तम. तर तो कापराने आपण होम प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर आता सगळ्यात आधी आपण कुठलीही पूजा करायच्या अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यांना हळद कुंकू लावून फूल, अक्षता, दीप, धूप दाखवून सर्वात आधी पूजा करून घेऊया आणि नंतर पूजेला सुरुवात करूया. होम हवनचं आपण सगळी तयारी केली आहे, तर त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, फूल अक्षता वाहून त्यांची छान पूजा करून घ्यायची आणि नंतर होम पेटवायचा आहे. त्याच्यानंतर आपण जे कापूर घेतलेला आहे किंवा भीमसेन कापूर त्याने आपण होम प्रज्वलित करून घ्यायचा आहे, होम पेटवायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं तूप टाकून होम छान असा पेटल्यानंतर आपण सर्वात आधी अग्निदेवतांना बोलवायचं आहे. त्याच्यानंतर ओम गणगणपते स्वाहा असं करत करत त्याच्यानंतर सर्व देवतांना बोलवायचं आहे किंवा तुम्ही आपल्या कुलस्वामिनी असेल त्यांना त्यांच्या देवीच्या नावाने आपण मंत्र बोलायचा आहे किंवा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असा सं मंत्रसुद्धा तुम्ही बोलू शकता.
चमच्याने तूप सोडायचं आहे.
आणि हे जे आपण पदार्थ अन्नपदार्थ मिक्स केलेले आहेत त्याने आपण होममध्ये स्वाहा करायचं आहे. आणि आता आपण किंवा नव्याण्णव मंत्रसुद्धा म्हणू शकतो. ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच स्वाहा असं तुम्ही स्वाहा बोलताना हे पदार्थ होममध्ये टाकायचं आहे. घरातल्यांनी सगळ्यांनी बसायचं आहे एकत्र आणि होम होमच्या बाजूला बसून आपण हा मंत्र बोलून स्वाहा करायचा आहे. एकशे आठ वेळा नव्याण्णव मंत्र म्हटला तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही एखादा कुठलाही मंत्र म्हणा आणि एकशे आठ वेळा त्या मंत्रांचा जप करत आपण स्वाहा करायचा आहे. म्हणजे आपण जे पदार्थ मिक्स केलेले आहे ते मंत्र म्हणून स्वाहा करत आपण ते पदार्थ होममध्ये सोडायचा आहे. त्याच्यानंतर आपण तांदळाची खीर बनवायची आहे. खिरीचा प्रसादसुद्धा घ्यायचा आहे आणि तांदळाची खीर जी बनवली आहे त्याने सुद्धा एकशे आठ वेळा होममध्ये स्वाहा करायचा आहे. मंत्राचा जप करायचा आहे आणि खिरीचा प्रसाद स्वाहा करत सोडायचा आहे.
तुम्हाला अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळासुद्धा हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. आणि एकशे आठ वेळा म्हटल्यानंतर आपलं जे सामग्री राहिलेली असते मिक्स केलेली ते सगळं हवनामध्ये आपण सोडून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर देवांना देवीला म नमस्कार करायचा आहे आणि हे घरामध्ये सुख शांती भरभराट येऊ दे आणि देवीचा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीशी राहू दे हे देवी आईला प्रार्थना करायची आहे.
ओम गणगणपते स्वाहा. ओम गणगणपते स्वाहा. ओम गणगणपते स्वाहा. सर्व देवताय नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच स्वाहा. ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच स्वाहा. हे आई कुसुंबीची काळूबाई, आई महालक्ष्मी, आई अन्नपूर्णा देवी, आई अंबाबाई, हे सर्व देवताय नमः. काय चुकलं असेल ते क्षमा करा. साधं भोळं पूजा मान्य करून घ्या आणि होम हवन घरात केलेलं आहे त्याची पूजा मान्य करून घ्या. आई काय चुकलं असेल तर क्षमा करा आई. चला, मस्त आमचा होम हवन झालेला आहे. आणि ही पूजा करता करता मी तुमच्याबरोबर बरंच काही थोडक्यातच शेअर केलेलं आहे. छान आता होम पण पेटलेला आहे. खूप छान वाटतंय खरंच. आपल्या घरामध्ये होम हवन आहे ना, तुम्ही नक्की करा. जर नसेल करत असाल ना तर नक्की करा, खूप फरक जाणवेल. घरातलं दुःख, दारिद्र्य, क्लेश बाहेर जाईल आणि खूप घरामध्ये मन प्रसन्न राहील. आपल्या वास्तूला सुद्धा शांती शांती मिळेल. वास्तुशांती आपण यासाठीच करतो की आपल्या जागेला शांत करता यावं यासाठी आपण होम हवन करतो, तर खूप चांगलं असतं. त्यामुळं मी छोटासाच होम हवन केलेला आहे आणि सगळं काही तुमच्याबरोबर शेअर केलेलंच आहे. माझी पूजा छान झाली, आरती झालेली आहे देवी आईची. तर आता संध्याकाळी कन्यापूजन आहे, सगळं काही मी शेअर करेनच. मस्त वाटते खरंच, खूप प्रसन्न वाटते. छान होम पेटलेलं आहे बघा.
तर आता होम पेटत आहे आणि जास्तीत जास्त पेटत चाललं आहे. खूप छान वाटतंय, मन प्रसन्न वाटतंय, घरामध्ये सुद्धा प्रसन्न वाटतंय आणि त्याच्यामुळे आपल्या शांततासुद्धा मिळते, समाधान मिळतं. तर हा होम आता छान मी होम हवन घरात केलेला आहे. तर चला आता व्हिडिओचा मी इथेच एंड करते. संध्याकाळी येता कन्यापूजन करणार आहेच, तो तो सुद्धा व्हिडिओ मी येईल लवकरच अपलोड करेल. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय. नवरात्रीच्या पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा आणि ॲडव्हान्समध्ये तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.